मित्रांनो, आज अनंत चतुर्दशी आहे आणि तुमची गडबड असणार. मी देखील दुपारी आता या गाड्यांच्या गडबड गोंधळातून कसं पोचतो मी तिथे मला माहिती नाही, पण कुठल्या तरी एका चौपाटीवर जाऊन मी दरवेळेला अनंत चतुर्दशीच्या विसर्जनाचा आनंद घेतो. गिरगावला तर फारच मजा येते. आता दादरला चौपाटीच राहिली नाही आहे, जुहूला येते. पण खरं गणपती विसर्जनाचा जर तुम्हाला एक दर्शन घ्यायचं असेल आणि प्रदर्शन पाहायचं असेल तर येस, गिरगाव चौपाटी. आणि आज गाड्या सुदैवाने सुरू असल्यामुळे जवळजवळ पंचवीस वर्षानंतर मी मला वाटतं ट्रेननी जाईन असं वाटतंय मला. तर तुम्हालाही अनंत चतुर्दशीच्या शुभेच्छा. लहानपणी ना आमच्याकडे पाहुणे आले ना की आमच्या घरात जरा आईबाबा रागवायचे नाही. त्यानंतर एकंदर घरात चांगलं चुंगलं खायला व्हायचं, काहीतरी जरा स्पेशल ट्रीटमेंट. आणि मुख्य म्हणजे पाहुणे, आईबाप जरी फारसं कौतुक करत नसले तरी पाहुणे आमचं कौतुक करायचे, कारण त्यांचं ते कर्तव्य असायचं. तर त्यामुळे थोडे लाड केले जायचे. त्यामुळे मग पाहुणे जायचे ना त्यावेळी आम्ही रडकुंडीला यायचो की आता पाहुणे जाणार म्हणजे आपण आईबाबांच्या <laughs> हवाली होणार पुन्हा. तर एक आणि पाहुण्यांचा एक लळा लागायचा. त्या पूर्वीच्या काळी ते आले की साधारण आठ दिवस राहायचे, पण लळा लागायचा. आणि मला वाटतं एक दहा बारा वर्षापर्यंत तरी मला रडल्याचं आठवतं, पाहुणे जातात म्हणून आणि त्यांच्या मागे हट्टाने लागलायचं, राहणं थांबाणं वगैरे. पण त्यांची मजबुरी असायची. आणि त्या काळात असं आम्ही पण इतके गरीब होतो की पाहुणे फार दिवस आम्हालाही परवडत नव्हते आईबाबांना. पण गणपती बाप्पा जेव्हा आमच्या घरात बाबांनी आमच्या बसवायला सुरुवात केली तेव्हा असंच मी त्यांना कायम विचारायचो की गणपती बाप्पाला आपण इतक्या प्रेमाने आणलं तर मग त्याचं विसर्जन का करतोय आपण? नाही ना, ठेवूया ना आपल्याकडे. काय आपल्याकडे एवढ्या वस्तू आहेत, एवढ्या गोष्टी आहेत, आपल्या घरात एवढे देव आहेत. माझे बाबा तर खूप देवभक्त आणि संत भक्त होते. सगळे बाबा बुवा महाराज यांच्याकडे मी लहानपणी गेलेलो आहे, त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे. कारण माझे बाबा परमभक्त होते सर्वच साधू संतांचे, त्या सत्पुरुषांचे त्या काळात जेवढे होते त्यांच्याकडे ते जाऊन राहायचेच चार चार आठ आठ दिवस. मग मलाही घेऊन जायचे बरोबर. त्यामुळे मी तेही जीवन पाहिलंय. तो माझा जीवनातला भाग जर कधी मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. घरातल्या गणपती बाबात पण मी असं म्हणायचो की नको ना बाबा, आपण नको ना, ठेवूया ना आपल्या घरी. एक वर्ष ॲक्च्युली असं मी इतका रडलो की बाबा म्हणाले ठीक आहे जाऊ दे चल आपण. मुळात त्याने त्यावेळेला असं दीड दिवसाच्या पेक्षा पाच दिवसाचा असायचा, त्यांनी दहा दिवस तो लांबवला. पण दहा दिवशी मी तेवढाच रडायला लागलो. ते ते म्हणाले नाही, त्याचं एक पावित्र्य असतं. आपल्या घरातल्या देवांचं पावित्र्य आहे ते आपण सांभाळतो, पण ते वेगळं आणि हे वेगळं. त्यामुळे मग त्यांनी विसर्जन केलं. मी खूप धायमुकळून रडलो. आजही गमत अशी की या विसर्जनाच्या मिरवणुका पाहताना दहा दिवस मी त्यांचं वैभव टी व्हीवरून लाईव्ह बघितलेलं आहे. तर असं डोळ्यात पाणी येतं आपले, आपलं कोणीतरी असं जीवाभावाचं माणूस निघालंय घरातून, पण ते पाहुण्यासारखं आहे की येतात पाहुणे परत, हे काही कायमचं जाणं नाही आहे, पुन्हा येणं पण आहे त्याच्या, म्हणून तर पुन्हा पुढल्या वर्षी लवकर या असं आपण म्हणतो. गणपती बाप्पा मनाशी काय असं म्हणत असतील का की अरे मी कुठे निघालो होतो, तूच मला घेऊन चाललाय जबरदस्तीने, आता म्हणतोयस पुढल्या वर्षी लवकर या, पण मी आलोय तर मला घेणं ठेवून. अर्थात तसं नसतं, कारण त्या सगळ्या गोष्टींची परंपरा आहे, प्रथा आहे, आणि एक कालावधीचं भान माणसाला देणं हा सुद्धा मला वाटतं त्याच्यामधला भाग असावा. एनिवे, अनंत चतुर्दशीच्या गडबडीत तुम्ही आहात, त्यामुळे फार मोठा व्हिडिओ मी करून तुम्हाला हे करणार नाही. काही महत्त्वाचे मुद्दे जे आत पुढे आलेले आहेत तर ते फक्त तुमच्यासमोर मी मांडतो आणि हा व्हिडिओ थोडक्यात आटोपतो. आता थोडक्यात म्हणता म्हणता मी चार मिनिटं नुसतं अनंत चतुर्दशी या विषयावर बोललो, पण that is Anil Thatte. जाता जाता आणखीन एक सांगायचं की माझं फेसबुक जे आहे ते मी भरपूर हॅमर करतोय सध्या. फेसबुक अनिल थत्ते गगनभेदी नावाने आहे, अनिल थत्ते नावाने पण आहे, पण अनिल थत्ते गगनभेदी मी जास्त जोरामध्ये चालवतोय आणि दिवसाला पन्नास पन्नास पोस्ट टाकतोय. त्यातलं वैशिष्ट्य असलं की त्यातल्या पंचवीस ते तीस पोस्ट मी महाराष्ट्रातल्या टॉप जे ग्रुप्स आहेत की ज्याच्यामध्ये काही अर्थपूर्ण ज्ञान आणि मनोरंजन ठासून भरलेल्या अशा पोस्ट असतात त्यांचा मी मेंबर आहे, तर त्यामुळे मलाही त्या पोस्ट येतात आणि त्या माणसांच्या नावासकट मी त्या माझ्या फेसबुकमध्ये घेतो. एवढं निवडक फेसबुकवर तुम्हाला वाचायला अन्यत्र मिळेल का नाही मला माहिती नाही, एकाच्याच, पण मी जवळजवळ पंचवीस तीस फेसबुकवर दुसऱ्या लोकांच्या घेतोय. तर माझा फेसबुक अनिल थत्ते गगनभेदी फॉलो करा, कारण आता फ्रेंड पाच हजार झालेत दोन्हीकडे, त्यामुळे आता फ्रेंड्स मी घेऊ शकत नाही. फ्रेंड रिक्वेस्ट पाठवूच नका, तुम्ही फॉलो करा, ओके. आणि अनिल थत्ते गगनभेदीने तुम्हाला खूप एक रिचनेस जाणवेल त्याच्यामध्ये. एनिवे, आता मुद्दे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचा चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि पंच्याहत्तराव्या वर्षात ते पदार्पण करतायत. आज त्यांच्या कर्तृत्वाविषयी जेवढ्या गोष्टी आल्या आहेत ना त्या सगळ्या मी सकाळपासून वाचतोय वर्तमानपत्रात, आणि मला असं वाटलं की अरे किती अचिव्हमेंट्स केल्या या दहा वर्षात पंतप्रधान म्हणून मोदींनी. आत्तापर्यंतच्या केलेल्या सगळ्या पंतप्रधानांच्या कार्यकाळाचा जर एक आढावा घेतला तर असं वाटतं की मोदी वॉज युनिक. आणि मग नंतर मनात येतं की अरे त्यांना दोनशे चाळीसपर्यंत लोकांनी खाली खेचलं आणि एक प्रकारे पराभवच केला त्यांचा. मग पुन्हा मनामध्ये विचार येतो, मी शेअर करतोय फक्त तुमच्याशी, फार लांबवत नाही मी. त्यांचे कार्यकालामधल्या सगळ्या अचिव्हमेंट्स आज सगळ्या पेपरला आले, त्यामुळे त्याच्याबद्दल काही मी वेगळं बोलत नाही. त्या अचिव्हमेंट्स काय तुम्हाला सगळ्या माहिती आहेत, त्याचा पुनरुच्चार नाही. पण मी दोन तीन विचार आले, मला असं वाटलं की मोगलांनी भारतीयांचा पराभव केला, हिंदुस्थानींचा पराभव केला मोगलांनी. त्यानंतर पुन्हा एकदा आत्ता झालेल्या निवडणुकीमध्ये मोगलांच्या वारसांनी मोगलांच्या वारसांनी. मग त्यातले काही हिंदू, ते मोगलांच्या काळात ते होतच आपण बघितलं की मोगलांच्या दरबारी सुभेदारी करणारे किंवा हे करणारे अनेक हिंदू होते. तसे हे मोगलांचं जे परत पुनरागमन भारतामध्ये होत आहे या इंडिया आघाडीच्या निमित्ताने, आणि भारतातले वीस कोटी मुसलमान हे एकशे वीस कोटी, समजा इतर धर्मांचे लोक सोडले तरी शंभर कोटी लोकांवर पुन्हा एकदा मोगलांच्या नंतर पुन्हा एकदा राज्य करण्याची स्वप्न पाहू शकलेत. आणि दोन हजार पन्नास पर्यंत हिंदुस्थानचा पूर्ण पाकिस्तान किंवा इस्लामिस्तान, पाकिस्तान कशाला म्हणायचं, इस्लामिस्तान करण्याचं त्यांचं स्वप्न आहे, त्याला ते लागलेले आहेत मागे आणि न्यायालयही त्यांना साथ देतील असं एकंदर चिन्ह दिसत आहे. तर त्यामुळे मोगल राजवट परत आणली आपण इनडायरेक्टली, अजून आली नाही पण ती आता कुठल्याही क्षणी येऊ शकते. त्याचं कारण असं आहे की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांचा काही भरोसा नाही, काहीही भरोसा नाही, ते कधीही हे सरकार पाडतील. म्हणजे पंच्याहत्तर नंतर पंतप्रधान पदावरून मोदींनी निवृत्त व्हावं, कारण त्यांनीच घालून दिलेला नियम आहे की पंच्याहत्तर नंतर तुम्ही सत्तेवरून उतरलं पाहिजे. अडवाणी वगैरे मदन मुरली मनोहर जोशींना त्यांनी तो नियम लावलाय, त्यामुळे त्यांची लॉबी जी आहे ती संघाच्या माध्यमातून फोर्स करणार की त्यांना एकोणतीस पर्यंत नका ठेवू, त्यांना पंच्याहत्तरचा नियम लावा आणि निवृत्त करा. करतील, एवढे हलकट सगळ्या पक्षात असतात, त्यामुळे तेही करतील. त्यांच्या विरुद्ध लॉबी आता आहे, आपण बघतोच आहोत, तर ते करतील. आणि गडकरींसारखे लोक बिहाइंड the curtain त्यांच्या मागे उभे राहतील की मोदींना निवृत्त कराच, इतरांना लावला तो नियम आता स्वतःला लावतील का, असे त्याच्या शंकाही उपस्थित गडकरी करतील, आणखीनही करतील. मोहन भागवती जसं ते देवाबद्दल म्हणाले की आपल्याला लोकांनी देव मानायचं असतं, आपण आपल्याला देव मानायचं नसतं, तसं ते स्टेटमेंट करतील की बुवा अडवाणी आणि मनोहर जोशी यांनी जो आदर्श घालून दिला आहे त्या आदर्शाचं पालन आताचेही राज्यकर्ते करतील किंवा पंतप्रधान करतील अशी मला आशा आहे. असं बोलले की संपला ना विषय. त्यामुळे पंतप्रधानपदी पंच्याहत्तर पुढे आता हा आज आहे आपला सतरा सप्टेंबर, आज ते चौऱ्याहत्तर, सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होतील ते पंच्याहत्तर, म्हणजे त्यांना त्या दिवशी मग राजीनामा द्यावा लागेल का? त्यांचा राजीनामा संघाचे लोकच मागतील का, भाजपचेच लोक मागतील का? विरोधक तर मागतीलच मागतील, ते तर मुरली मनोहर आणि अडवाणींचं उदाहरण देतीलच देतील. ते राजीनामा देतील का हा एक विषय आता साधारणतः पंचवीस साल म्हणजे आता सप्टेंबर नाही, एक चार सहा महिने आधीपासून सुरू होईल की मोदींचा उत्तराधिकारी कोण आणि मोदींनी निवृत्त व्हावं पंच्याहत्तर वर्षी, असं वातावरणही तयार केलं जाईल. मी देशात आत्ता सांगतो तुम्हाला, एक वर्षभर आधी सांगतो, त्याबद्दल आपण वेगळा विषय करू की उत्तराधिकारी कोण वगैरे वगैरे. दुसरी एक शक्यता मला अशी वाटते की चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार आणि आणखीन काही जे चिल्ले पिल्ले सगळे जमा झाले आहेत ना, ते अक्षरशः सत्तेचा हापापलेले लांडगे लांडगे आहेत.
नीतिशून्य आहे. तर नितीश कुमार तर एकदा तिकडे जातो, एकदा इकडे जातो, एकदा चंद्राबाबू नायडू महा काय इंडिया आघाडीचा पुढाकार घेतो, एकदा एनडीएचा पुढाकार घेतो. बेभरोशाची माणसं आहेत आणि सत्तेला हपापलेले असे लव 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 करणारे आहेत, ते कधीही इकडून तिकडे जातील जातील ना. आता जर गडकरींना शरद पवार ऑफर देतात निवडणुकीच्या आधीच की तुम्ही या इकडे, आम्ही तुम्हाला पंतप्रधान करतो, नशीब आहे गडकरींनी ती नाकारली. त्याची आणखीन वेगळी काही कारणं आहेत ते आपण नंतर वेगळा व्हिडिओ करूया. गडकरींनी नाकारलं ते काय फार पक्षनिष्ठा म्हणून नाकारलं, पण मोदी द्वेष त्यांचा इतका जबर आहे की त्यांनी ती घेतली असती, पण काही गोष्टी होत्या त्यावेळेला त्यांना त्याचा अंदाज नव्हता. Anyway, whatever it is. तर मला दुसरी एक शक्यता अशी वाटते की मोदींचं पंतप्रधान पद पंतप्रधान असताना ते आता पंच्याहत्तर वर्षाचे झाले म्हणून जाण्यापेक्षा कदाचित चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार आणि हे सगळे जे भ्रष्ट चिल्ले पिल्ले आहेत त्यांच्या अवतीभोवती, आता ज्यांच्या बळावर सरकार आहे, मला वाटलं होतं दोन तीन महिन्यामध्ये हे करतील काहीतरी. शंभर दिवस झाले ना त्यांचे आज नेमके, या शंभर दिवसात किमान काही खासदार फोडून इकडे आणतील, हे करतील, एक स्वतःच्या बळावर दोनशे बहात्तर पर्यंत जातील वगैरे. पण तसं काही दुसरीकडे खासदार येताना दिसत नाही, कारण सगळ्यांना आता असं वाटतं इंडिया आघाडी एक वर्ष दोन वर्षात म्हणजे पुढल्या वर्षीपर्यंत सत्तेवर येईल, मुदतपूर्व निवडणुका होतील. आता मी दोन शक्यता आज त्यांच्या वाढदिवसा काय म्हणतात त्याला शुभबोल नाऱ्या करत नाहीये, पण एक शक्यता आहे की संघ परिवारच त्यांना पंतप्रधान पदावरून पंच्याहत्तर वर्ष झाले म्हणून रिटायर करेल आणि कदाचित चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार आणि इतर सगळे मिळून हे सरकारच पाडतील. आणि वाजपेयींसारख्या एका काय साधू ऋषितुल्य माणसाचं सरकार एका मताने पडलं आणि तेही मोहन रावळेमुळे पडलं, ज्यांनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला पैसे घेऊन, त्यावेळेला त्याला पाच कोटी रुपये दिले असं खुद्द बाळासाहेबांनी सांगितलं होतं. बाळासाहेब भयंकर भडकले होते त्याच्यावर. हाच तो मोहन रावळे की ज्यांनी भुजबळांना जीवानिशी मारण्याचा प्रयत्न केला होता. जाऊ दे, तो विषय माझ्या मनात ना असे वेगवेगळे हे येतात. पण सरकारच पडलेलं असेल, पंतप्रधान पदच गेलेलं असेल आणि मुदतपूर्व निवडणुकांची घोषणा करणार मोदी, ते काही दुसऱ्याचं सरकार येऊ देतील आणि क्लिअर कट मेजॉरिटी समोर येईल असं मला वाटत नाही. ते कदाचित अल्पमतातलं सरकार चालवण्याचा आणि बाकी जे छोटे काही पक्ष आहेत ते मिळवण्याचाही प्रयत्न करतील, what ever it is. पण यंदाच्या वाढदिवसाला जो आपण आनंद व्यक्त करतो त्या आनंदामध्ये दुःखाची किनार ही आहे की या देशामध्ये परत मुसलमान आणि मोगल आणि त्यांचे हिंदू बगलबच्चे यांना यश मिळालेलं आहे, हे आपल्याला कबूल करायला पाहिजे. आणि मोदींचा विश्वासघात, मोदींनी विश्वासघात नाही केला, मोदींचा विश्वासघात हिंदुस्थाननी केला, हिंदूंनी केला, असा माझा आरोप आहे. हिंदू जातीमध्ये विभागले गेले, राजकीय काय म्हणतात त्याला ते घटना अमुक तमुक याला बळी पडले खोट्या नॅरेटिव्हजना, आणि राहुल गांधींनी एक खलपुरुषाची भूमिका बनवून सगळ्यांना संभ्रमित करून टाकलं आणि त्यामुळे हिंदुस्थाननी पराभव केला. आणि भारतामधल्या एका पोटपा म्हणजे बाय the way आता जाता जाता मी सांगतो की अमेरिकेने हिच्या आपल्या ते आपली हसीना हसीना तिची राजवट उलटवली. तर म्हणे त्याच्यामागे अमेरिकेचं असं कारस्थान आहे की तिथे एक मध्यम मध्यभागी, कारण नॉर्थ ईस्ट आहे ना, नॉर्थ ईस्टमध्ये ख्रिश्चन आहेत जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के, मदर तेरेसा जिंदाबाद. कालच आकडेवारी आली आहे की दहा टक्के बारा टक्के फक्त हिंदू राहिलेत, बाकी सगळे ख्रिश्चन झालेत. आपल्याकडे मुस्लिम धर्मांतराबद्दल, जिहादबद्दल आपण बोलतो, पण अख्खा नॉर्थ ईस्टची सात राज्य ही ख्रिश्चन झाली आहेत. हार्डली दहा टक्के बारा टक्के मॅक्झिमम अठरा टक्के हिंदू आहेत एका राज्यात. ती सगळी आहे आकडेवारी, आपण बोलू त्याच्यावर नंतर केव्हा तरी. तर त्या सगळ्या ख्रिश्चनांना घेऊन बांगलादेशांतर्गत एक ख्रिश्चन देश बनवायचा, त्यालाही सात राज्य जोडायचा प्रयत्न करायचा, सात राज्यातही अशीच बंडखोरी निर्माण करून, असं कारस्थान आहे म्हणतात. तिकडे तर काश्मीरमध्ये तर आपण झालेलेच आहे प्रॉब्लेम, आपण काही काश्मीर मुक्त करू शकत नाही. दुसरी गोष्ट जाता तर मी पुन्हा पुन्हा सांगतोय, काश्मीरमध्ये भारतीय जनता पक्षावर अशी वेळ येणार आहे की मेहबूबा मुफ्ती म्हणा किंवा तो उमर अब्दुल्ला यांच्यापैकी कोणाशी तरी हात मिळवणी करून दहशतवाद्यांचा मुख्यमंत्री होणार नाही. कारण भाजपाला तर काय किंवा त्याच्या मित्रपक्षांना बहुमत मिळणारच नाही. तिथे सत्तेवर येण्याची शक्यता ही विरोधी पक्ष जे तीनशे सत्तर कलम जे हटवलंय ते पुन्हा बसवलं याचा अजेंड्यावर लढतायत. एकच अजेंडा आहे, तीनशे सत्तर परत आम्ही स्थापन करू. तर त्यांच्या हातात नाही, सुप्रीम कोर्टापर्यंत ते जाऊन आलाय, तो भाग वेगळा. पण आता ते तर सांगतातच सगळे, मेहबूबा, तो उमर आणि सगळेच काँग्रेसवाले, की आम्ही तीनशे सत्तर जे हटवलंय ते पुन्हा आणू आणि राज्याचा दर्जा मिळवू. हो, म्हणजे एक पोट पाकिस्तान आपण निर्माण करतोय तिथे, तसं झालं तर. आणि भाजपला काहीही करून गेल्या वेळेला ते मुफ्ती मेहमद बरोबर गेले म्हणून भरपूर आपण शिव्या घातल्या, पण दहशतवाद्यांच्या हातात राज्य जाण्यापेक्षा दगडापेक्षा वीट मऊ असा भाजपने विचार केला असं लोक सांगतात. त्यामुळे काश्मीर तर गेलंच आहे. बघूया भारतीय जनता पक्ष निदान सत्तेत वाटेकरी होऊन त्याच्यावर अंकुश ठेवतं का, आणि तशी परवानगी आपण मोदींना दिली पाहिजे वेळ आली तर, की या देशद्रोह्यांपैकी कोणाशीही हे, कारण त्यांना जरा देशभक्त जरी बनवता नाही आलं तरी निदान दहशतवाद्यांच्या हातात राज्य जाणार नाही असं करा. पाहिजे वे मोदींना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ आणि पुढल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना एक त्यांच्या काय म्हणतात त्याला पंतप्रधान पदावरून जाण्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे किंवा सरकार पडल्यामुळे अशी काही अशुभ छाया येऊ नये अशी ही त्यांना आपण शुभेच्छा देऊया. पुढे दोन तीन विषय पटपट घेतो मी. एक आता राहुल नार्वेकरांवर आपण एवढी टीका केली नाही का, की नैतिक आहे का, अनैतिक आहे का, कायदेशीर आहे का, बेकायदेशीर आहे, ते पक्षपाती आहेत का काय आहे. अच्छा, झिरवळांनी आज सांगितलंय, शिवसेनेतील बंडानंतर विधानसभा अध्यक्षांकडे सुरू असलेल्या सुनावणीच्या वेळी मी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना भेटलो होतो. आता या सरकारचे काही खरे नाही, त्यामुळे मी विधानसभा अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसलेला असेन तर तुम्हाला हवा तसा निर्णय देईन.
पण मला मुख्यमंत्री करा अशी ऑफर मी त्यांना दिली होती, असा गौप्यस्फोट विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी केला. जयंत पाटील यांच्याकडे माझा मुलगा गोकुळ झिरवाळलाही मी मुद्दाम पाठवून संभ्रम निर्माण केला. काय काय बोलणार काय? राहुल नार्वेकरांच्या संदर्भात तुम्ही जे बोललात ना, आता बोला ना. नरहरी झिरवळ जे म्हणाले, बाय the way Narhari Zirwal आता महायुती बरोबर आहे, तरी हे ते बोलले, ही पण एक इनडायरेक्ट धमकीच असते. आजही ते आहेतच ना उपाध्यक्ष. बघा, विचार करा राहुल नार्वेकरांचा. तिसरी एक गोष्ट, शरद पवारांनी जी एक तक्रार केली ती मला मोठी गमतीदार वाटली. ते असं म्हणाले की मागील काही काळापासून मी भेटीसाठी वेळ मागतोय, पण मुख्यमंत्री मला भेटत नाहीयेत. म्हणजे असं म्हणणं योग्य नाही, पण आमच्यासारख्या केवळ मित्र याच्या पलीकडे काही नाही असलेल्या पत्रकाराला देखील जर एक आठ दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी मनात येईल तेव्हा फोन करून आहात का तुम्ही, रात्री येतो मी उशिरा, बारा वाजता येतो, एक वाजता, हा ठीक आहे ना, बारा एक वाजता जातो हे खरं आहे, आम्ही लवकर जात नाही हे खरं आहे, पण भेट मिळते. आणि शरद पवारांना ती मिळत नाही. मग याच्या मागचं राजकीय कारण असलंच पाहिजे नाही का? काहीतरी कारण आहे ना की शरद पवारांना ते टाळतायत. कारण शरद पवार येतात, त्यांच्याशी बोलतात आणि अशा गोष्टींचं श्रेय स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांना बदनाम करतात. मग ही पनवती हवी कशाला, म्हणून एकनाथ शिंदे भेटत नाहीत असं होत नाही हो. सा- गणपतीमध्ये ते सामान्यातल्या सामान्य माणसाच्या घरी जवळजवळ हजार ठिकाणी गेले असतील, ते कशाला शरद पवारांना टाळतील? मग टाळत असतील तर त्याच्यामागे काही कारणं असतील, ती शरद पवारांनी समजून घेतली पाहिजे की सगळ्या जगाला भेटतात, आमचे कार्यकर्ते पण ठाण्यातले सगळे जाऊन त्यांना भेटतात. मग एक दहा मिनिटं आणखी आम्ही, मी स्वतः पंधरा मिनिटं, पंचवीस मिनिटं, तीस मिनिटं गप्पा मारत असतो त्यांच्याशी एवढ्या सगळ्या याच्यात. शरद पवारांना एक पंधरा वीस मिनिटं द्यायला ते काय टाळतात? फडणवीस पण टाळतात ना. अजितदादा तर भेटूच शकत नाही सद्यस्थितीमध्ये. एनिवे, <laughs> मला बाकी त्यांना जी काय चर्चा करायची, खरं म्हणजे शरद पवार मीडियातून ती केलेलीच असते त्यांनी, त्यांना जाऊन सांगून त्यांना श्रेय घ्यायचं असतं. एनिवे, शरद पवारांना असं केलं. हे दुसरा एक आहे. दुसरी एक बातमी आहे, एकाच पानावरच्या सगळ्या बातम्या आहेत पण त्या सगळ्या महत्त्वाच्या आहेत. निवडणुकीसाठी भाजपतर्फे राज्याबाहेरील नेत्यांची फौज. शून्य उपयोग होतो या बाहेरच्या आलेल्या लोकांचा, मी तुम्हाला सांगतो, काही उपयोग होत नाही त्यांना. कोण इथे ओळखत नाही हो कुत्रं, इथले मतदार ओळखत नाही. केवळ जात, धर्म, भाषा अशा काहीतरी प्रदेश असल्या काहीतरी आव्हानाला भुलतील लोक. आणि उत्तर भारतीय नेता आणला तर उत्तर भारतीय आदित्यनाथ वगैरे अपवाद आहेत. अमित शहांच्यासाठी सुद्धा माणसं जमवावी लागतात. आदित्यनाथसाठी येतात, पण मोदींसाठी येतात. बाकी देशामध्ये दुसरा कोणीही नाही की ज्याच्यासाठी स्वतःहून लोक येतात भाजपचा नेता म्हणते.
हे सगळे आता आपले पण लोक जातात ना महाराष्ट्रातले इतर राज्यामध्ये, कोण त्यांना कुत्रं विचारत नाही. तिथल्या लोकांना उलट अडचण होते, आपल्यालाही अडचण होणार आहे. त्यांचं तामझाम सांभाळा, त्यांची माणसं सांभाळा, त्यांची सिक्युरिटी सांभाळा, त्यांची मर्जी सांभाळा. अरे काय हे बाहेरील नेत्यांची फौजेचा काय उपयोग नाही. इथले स्थानिक नेते, कार्यकर्ते, माजी आमदार, खाजी आमदार सगळे काय करतात, खासदार, हे महत्वाचं आहे. एनिवे त्या विषयावर. बाकी आता मंत्रिमंडळ विस्ताराअभावी सिडकोचे अध्यक्षपद संजय शिरसाट यांना दिलं, आनंदराव अडसुळांना जाती जमातीचा राज्यपाल करणार होते, त्याच्याऐवजी जाती जमाती आयोगाचा अध्यक्ष केला आणि हेमंत पाटील जे ऑलरेडी हळद संशोधन प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष होतेच, त्यांना मंत्रिपदाचा दर्जा दिला. तुम्ही किती वेळा पाहिलं मला सांगा की मंत्रिमंडळाचा विस्तार होणार, बातमी चॅनलवर आठ दहा वेळा पाहिली असेल की नाही? या आठ दहा वेळाला जेव्हा जेव्हा चॅनलवर बातमी आली त्यावेळेला मला निश्चित माहिती होतं, माझं बोलणं झालेलं होतं, त्यामुळे मी सारखा सांगत होतो की जरी आता सांगतायत की दोन दिवसात विस्तार, स्वतः मंत्री बोलत होते, केसरकर बोलत होते, शिरसाट बोलत होते, पुढल्या अठ्ठेचाळीस तासात विस्तार, पुढल्या बहात्तर तासात विस्तार. मी ठामपणे सांगत होतो की विस्तार होणारच नाहीये, अजिबात नाही. अरे महामंडळाच्या निवडणुका, ए तुमचं काय कार्यकारी अधिकारी पद असतं, शिक्का मारायचं नुसतं झेरॉक्सवर, ते पण होत नाहीये आणि करूच शकत नाहीये. एकाला केलं की दहा नाराज, दहा नाही दहा हजार नाराज, शे दोनशे पाचशे तर नाराज होतातच. त्यामुळे करणार नाहीत मंत्रिमंडळ विस्तार, हे मी सांगत होतो. त्यावेळी मला अनेक जण म्हणतो तू काय स्वतःला एवढा शहाणा समजतो की लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होईल असं फडणवीसांनी पण सांगितलं. मी म्हटलं नाही, त्यांना बोलावं लागतंय खोटं, ते पण खोटं बोलतात, त्यांना असं एक आशेचं गाजर लावून गाढवं मागे आणावी लागतात. आता या तिघांच्या नेमणुकांचे दोन परिणाम होतील. एक तर आहे ना, हे अडसुळे पिसाटलेच होते, त्यांना राज्यपाल पद न मिळाल्यामुळे ते काही करू शकत होते, पक्षाबाहेर पण जातोय. हे तिन्ही तिरसट माणसं आहेत ज्यांना ही पदं दिली आहेत त्यांना, तिरसट आहेत. संजय शिरसाट कसे बोलतात तर आपण बघतोच आहे, तो माणूस पिडला भडकला तर तो वाटेल ते करू शकतो, वाट लावू शकतो. त्यामुळे नाईलाजानीच त्यांना दिलाय. अडसूळ तर आता काय बोलूच नका, त्यांनी राज्यपाल पद न मिळाल्यामुळे इतका थेथॅट चालवला होता की त्रस्त संबंधात शांत राहा. हे तीन त्रस्त संबंध होते, त्यांना शांत राहा म्हणून हे पद दिलेले आहेत. आणि याच्यात काही दम नाही हो. सिडकोचे अध्यक्ष माझे मित्र होते, नकुल पाटलांपासून सिडकोचे झालेले अध्यक्ष मित्र होते माझे. कधीही त्यांना पाच पैसे किंमत नाही. सिडकोवाले त्या अध्यक्षाला फुल्या फुल्या विचारत नाही, अजिबात विचारत नाही, त्याची दखल पण घेत नाहीत आणि त्याला तसे अधिकार पण नाही. ते शोभेचं पद आहे, एक आपली गाडी मिळते, ऑफिस मिळतं, हे मिळतं, एक प्लॉट उचलून देण्याची क्षमता नसते अध्यक्षामध्ये. ठीक आहे, सिडकोचे अध्यक्ष, ओके.
ते पण करायला यांना दोन वर्ष लागली, पण त्याच्यात काही नाही. आणि अडसुळांना राज्यपाल पद कुठे आणि हे अनुसूचित जाती जमाती आयोगाचं अध्यक्षपद कुठे? पण ठीक आहे, आता काय म्हणतात त्याला, गणपतीला एकवीस मोदक, उंदीर संतुष्ट गुळ खोबऱ्यावर, चालू दे. आता हे गुळ खोबरं दिलंय, पण याच्यामुळे एक आग्यामोळ्याच्या ह्याच्यावर, कारण ह्या तिघांना दिलं तर तीस लोक आहेत ना बसलेले, आमदार हे ते, बरोबर. याच्यात फक्त शिंदे गटाच्याच तिघांना दिलं, अजित पवार गटाचे लोक लोंबकळत राहिले, बैलाच्या वृषणामागे जाणाऱ्या त्या कोल्ह्यासारखे, गळून पडेल खायला मिळेल म्हणत चालले, ते गळूनच नाही पडलं, यांच्या वाड्याला आलं पण नाही. भाजपचीही नाराज असणार आता याच्यात, त्याच्यामुळे त्यांच्या पक्षात आगी लागल्या, what ever it is, पण यांच्या आगी फार मोठ्या लागतील अशी शक्यता असल्यामुळे त्रस्त संबंध शांत करून मोकळे झाले. काय अर्थ नाही त्या नियुक्त्यांना, पण ठीक आहे. आता काय मंत्रिमंडळ विस्ताराला परवानगीच नाही मिळत आहे यांनी म्हटलंय, नाहीच मिळत आहे आणि यांनाही करायचं नाही आहे. हे वरच्यांचं नाव उगाच घेतात. यांची हिंमत आहे का शिंदे फडणवीसांची मंत्रिमंडळ विस्तार करायची? मंत्री घेतली रे घेतली की फुटलं सरकार, पडलं सरकार, फुटणार, धान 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 धान. अजितदादांचा पक्षाचा जसा मी म्हणतो की काय काय होतं. बाय the way, आणखीन एक हे आहे मुद्दा की अमित ठाकरे यांची निवडणूक लढण्याची तयारी, पण त्याच्यावर मला पूर्ण व्हिडिओ करायचा आहे, मला माहिती मिळेल आज, मग मी त्याच्यावर करीन. त्यानंतर गायकवाडांनी सांगितलं राज राहुल गांधीची जीप कापून टाका, मी दहा लाख रुपये देतो. ते येडच आहे, काही बोलतं, त्याप्रमाणे ते बोलले, त्याच्यावर आता सगळ्यांनी टीका केलेली आहे. ते असं जीप कापा, हे कापा, ते कापा खूप झालं भारतामध्ये आतापर्यंत किमान दहा नेत्यांनी यांच्यावर काही खटले होत नाहीत आणि झाले तर त्याच्यावर काही कोर्टामध्ये निकाल दहा पंधरा वर्ष लागत नाही. त्यामुळे आक्रमक म्हणजे ठीक आहे बोलले ते, तर त्यांच्याकडूनही बोलतात काँग्रेसचे लोक असं काहीतरी हे कापू ते कापू, कॉमन झालंय आता, कुणी काही हे करत नाही. आता एकच मुद्दा आहे की आज सगळीकडे याच्या जाहिराती आलेल्या आहेत मोदींच्या वगैरे वगैरे, पण महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाआघाडी यांचा जो संघर्ष आहे त्याच्यामध्ये काय होणार असा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्या संदर्भात अजित पवारांच्या संदर्भात माझ्याकडे काही एक्सक्लुझिव्ह माहिती आज आलेली आहे. थोडं मला वाटतं मी व्हेरिफिकेशन करून सांगावं का ते, का सांगू, थोडं ट्रेलर दाखवू? हां, तर असं करतो, चला ट्रेलर दाखवतो. अजितदादांनी शरद पवारांबरोबर आधी किंवा नंतर, निवडणुकीच्या आधी किंवा नंतर जायचं असा निर्णय घेतल्याची कुणकुण आहेच. आता मी जर सांगतो तर सगळ्या जगाला कुणकुण असणार. शिंदे फडणवीसांकडे तर इतकी पॉवरफुल खाती आहेत आणि त्या यंत्रणा आहेत की त्यांना तर कळतं. फडणवीसांना तर एवढं कळतं की फोनवर काय कोण बोललंय, कोणाशी कुठे, ह्याचे पण त्यांना तपशील कळतात. हे मी स्वतःचा अनुभव घेतलाय.
की भाजपच्या नेत्याबद्दल मी खाजगीमध्ये जे काय बोललो ते फडणवीसांना वर्ड टू वर्ड माहिती, लोकेशन माहिती. त्यांनी त्यांना विचारून जाब विचारला, त्यांची पळताभुई थोडी झाली. मी स्वतःहूनच त्यांच्याकडे गेलो, म्हटलं बा होय खरं आहे, असं असं मी बोललो, ते असं असं बोलले मला, तुम्ही आता सगळंच ऐकलं असेल तर मग मी काय बोललो ते पण तुम्ही ऐकलंच असणार. ते म्हणाले जाऊ दे, तो विषय सोडून द्या. त्यांना काय विचारायचं ते विचारलंय, त्यांच्याकडे काही उत्तर नव्हतं, what ever it is. पण म्हणजे फडणवीसांकडे तर अशी यंत्रणा आहे, तर त्यांना अजितदादा पवारांचे काय साठीलोटी चालली आहे, आतून हे चालले ते माहिती आहे. आता ना मला एक अशी बातमी मिळाली आहे, मी तेवढी मी सपोर्ट करतोय ना त्या बातमीला. अशी बातमी मिळाली आहे की अजितदादा पवारांना एक file E D, C B I, I T यांच्यानी त्यांच्या ज्या चौकशा केल्या, खुद्द मोदींनी पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा गाफला भ्रष्टाचार केल्याचा आरोप अठ्ठेचाळीस का बहात्तर तास आधी कोणावर केला होता? अजित पवारांवर केला होता. त्यानंतर ते आले, सगळ्या चौकशांमधून क्लीन चिट मिळाले, अगदी सहकारी बँकेपासून सगळीकडे, आणि उपमुख्यमंत्री झाले. त्या सगळ्या फायली एकत्रित झेरॉक्स त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाकडून पाठवली गेली आहे की जर तुम्ही शरद पवारांना हातमिळवणी करण्याचा प्रयत्न आधी किंवा मागून करणार असाल तर या सगळ्या फायली ओपन केल्या जातील. चांगलं आहे, मला आनंद झाला. या फायली दडवण्याकरता ते इकडे आले होते ना, म्हणजे राहा ना गुमान, ज्यांनी तुम्हाला आश्रय दिला, आधार दिला, निर्दोष मुक्ततेची खोटी सर्टिफिकेट दिली, खोटीच होती ना. पंच्याहत्तर हजाराचा आरोप पंतप्रधान खोटा असा करतील का? त्यांनी केला तर त्यांच्याकडे पुरावे होते, ते पुरावे नंतर त्यांनी फिरवले सगळ्यांनी आणि त्यांना क्लीन चिट देऊन आतमध्ये ठेवलं. आता तुम्ही वर परत एवढं तुम्हाला वाचून गद्दारी करत असाल तर मग तुम्हाला शिकवायला पाहिजे धडा. मग तुमच्या त्या फायली तुम्हाला एकदा वाचायला दिल्या पाहिजे. तशा त्या वाचायला दिलेल्या आहेत. त्यामुळे अजितदादा पवारांना मी जे सारखं सांगत होतो की ते चालले किंवा त्यांना घालवणार भाजपा, तर असं दिसतं ज्या अर्थी या फायली पाठवल्या आहेत त्यांना की हे तुमचं आरोपपत्र आहे आणि या सगळ्या फायली आम्ही काय कोर्टामध्ये कोणाला तरी उभं करू. हल्ली हे सोपं झालं आहे, सरकारच उभं करतं, विरोधी पक्ष उभे करतात आणि याचिका दाखल करतील. एक तर आहेच याचिका दाखल की यांना क्लीन चिट देऊ नये म्हणून, आणखीन एक करतील, कोर्टामधून मॅनेज करतील की यासही पुन्हा चौकशी करण्यात यावी आणि ही फाईल ओपन करा. केली की झाले ना अजित पवारांचे. मागच्या वेळेला ते म्हणाले ना शरद पवार, या वेळेला पाहुणे जरा आमच्याकडे जास्तच दिवस राहिले. आठवतंय का तुम्हाला? ही सगळी विधानं आठवा. अजित पवारांवर किती धाडी पडल्या होत्या, त्या पार्थ पवारपासून सगळ्या नातेवाईकांवर कशा पडल्या होत्या. आठ दिवस इन्कम टॅक्सवाले कसे त्यांना छळत होते आणि म्हणून ते कसे घाबरून फाटली त्यांची आणि म्हणून इकडे आले. मग तुम्ही फाटल्यानंतर यांची उसवायला जाल का भाजपचे? तुम्हाला धडा मिळालाच पाहिजे. म्हणून जर फायली पाठवल्या ही बातमी आहे ना, ती खरीच आहे.
सांगणार माणूस माझा ताब तब्येतीत मोठा माणूस असतो. त्यांनी सांगितलं फायली दिलेत अजितदादांकडे, मस्ती करू नका, ग्रँड मस्ती आपल्या रितेश देशमुखच्या भाषेत, तुम्हाला त्याचा काय अर्थ आहे तो माहिती आहे, ती करू नका, आम्ही सांगतो तेवढ्या जागा घ्या, प्रामाणिकपणे आमच्याशी राहा, जर आमच्याशी बेईमानी कराल तर तुमच्या बेईमानीचे सगळे सबूत जे आहेत ते कोर्टामध्ये पाठवले जातील, लोकांपर्यंतही पोहोचवले जातील. ऐन निवडणुकीच्या तोंडावर तुमच्यावर असं वादळ निर्माण केलं जाईल की शरद पवारही म्हणतील राहा तिकडेच, दिल्या घरी तू दुःखी राहा, <laughs> सुखी राहा नाही. एनिवे मित्रांनो, जे काही चार पाच बातम्या होत्या, जा तुम्ही इथं निघा आता अनंत चतुर्दशीच्या मिरवणुका पाहायला, मीही निघतो. मला वाटतं आता किती वाजलेत रे, बारा अकराच वाजलेत ना, मला बारापर्यंत हा व्हिडिओ मिळून जाईल. आणि आज दुसरा काही व्हिडिओ करणार नाही, उद्या करूया. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.